नमस्कार मंडळी, मी संजोग, amhi sindhudurgkar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या बाजारपेठेतील मंडळाने आयोजन केलेलं म्हणजे सुकळवाड बाजारपेठ ग्रामस्थ मंडळ आणि बाजारपेठ बॉयज मित्रमंडळ आयोजित जिल्हास्तरीय underarm box type cricket स्पर्धा प्रकाश झोतातील क्रिकेट स्पर्धा यांचं उद्घाटन सोहळा आहे. तर तोच उद्घाटन सोहळा मी आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दाखवणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनेलवर जर आपल्या नवीन आला असाल तर चॅनेल आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूबला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिलं मिळेल. आणि ह्या क्रिकेट स्पर्धा ज्या आहेत त्या क्रिकेट स्पर्धांचंही लाईव्ह प्रक्षेपण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. तर आजचा दिवस म्हणजे आपल्या मॅचसाठी दुसरा दिवस असेल. काल पहिला दिवस संपन्न झालेला आहे. तर पहिल्या दिवसाचंही लाईव्ह प्रक्षेपण थेट पूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे. तर आज ठीक रात्र 7:30 ते 8 वाजल्यापासून आपल्या चॅनेलवरती दुसऱ्या दिवसाचंही लाईव्ह प्रक्षेपण सुरू होईल. आणि उद्याचा दिवस म्हणजे फायनल्ससाठी असेल, फायनल मॅच वगैरे पण खेळवल्या जातील, तर त्याचंही लाईव्ह प्रक्षेपण आपल्या चॅनेलवरती होईल उद्याच्या दिवसात. तर ह्या 2 दिवसात आपल्या चॅनेलवरती लाईव्ह प्रक्षेपणच आहे काही काही, तर तेही मिस करू नका अजिबात. ते चॅनेल तुम्ही सबस्क्राईब केलात आणि बेल आयकॉन दाबला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तर ते तुम्ही मिस करणार नाही. तर ते बघण्यासाठीही आपल्या चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तर चला हा व्हिडिओ आधी सुरू करूया. आपल्या या क्रिकेट मॅचेसचा उद्घाटन सोहळा आपण पाहूया.
रिबीन कट करून ग्राउंडमध्ये आगमन झालंय सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं तसंच सर्व प्रायोजकांचं. आता पुढे श्रीफळ वाहून स्वागत समारंभ पार पाडण्यात येईल. तसंच गणेश मूर्तीचं देखील इथे नियोजन केलं आहे. प्रथम गणपतीची पूजा करण्यात येत जाईल आणि त्याचा हार घालून पूजा करतील ते जिल्हा परिषद शाळेचे प्राध्यापक श्री नांदोसकर सर यांना मी विनंती करतो की आपण हा पुढाकार घेऊन गणेश पूजन करावे. तसेच त्यांना साथ देतील आमचे सुकळवाड गावचे ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री सागर कुशे.
फोटो इलो बस.
चांगल्या प्रकारचं नियोजन आपल्याला बघायला मिळत आहे. श्री गणेश पूजा करून या स्पर्धेला सुरुवात होत आहे आणि उद्घाटन समारंभ पार पाडण्यात येत आहे. नांदोसकर सरांचं देखील मंडळातर्फे हार्दिक स्वागत आणि आभार. आता मात्र श्रीफळ वाहून उद्घाटन पार पाडतील आणि ते म्हणजे जे प्रथम पारितोषिक दिलंय ते म्हणजे विक्रम मोरजकर हे श्रीफळ वाहून, तसंच श्रीफळ वाहायच्या आधी गाराणं घालतील ते म्हणजे डॉक्टर वराडकर हे देखील गाराणं घालून या स्पर्धेला सुरुवात करायची आहे.
थोडं.
सुकळवाड बाजारपेठ मित्रमंडळ बाजारपेठ बॉईज स्कूल आज या ठिकाणी underarm cricket स्पर्धा चालू होत आहे. त्या षटकाची त्याचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी केलेला आहे. गणेश पूजा केलेली आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी ग्रामदैवत रामेश्वर, इथला ब्राह्मण देव हनुमान, गणपती गजानन, सावरदेव अधिक मांडणचा देवता या सर्वांना या ठिकाणी कृपा करून विनंती करतोय, या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून व्यवस्थितपणे कुठल्याही प्रकारचं गालबाड क्लेश न होता, विघ्न न येता आनंदाने पार पाडून सार्वजनिक दरवर्षीप्रमाणे आनंदाचा सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. तर तुम्ही सर्वांनी कृपा करून आनंद असू द्या, आशीर्वाद द्या आणि हा सोहळा पार पाडून द्या आणि तुमचा आनंद करून द्या. आणि या बाजारपेठ हे मित्रमंडळाचे उत्साह नाते त्यांचा उत्साह द्विगुणित होऊन हा सर्वांचा आनंद करून द्या. ही तुमच्या सर्वांची प्रार्थना.
आता नारळ वाहून उद्घाटन समारंभ पार पाडतील ते विक्रम मोरजकर, आमच्या गावचे उद्योजक आणि प्रथम पारितोषिक या स्पर्धेसाठी देणगी दिले ते म्हणजे विक्रम मोरजकर, कैलासवासी प्रकाश मोरजकर यांच्या स्मरणार्थ कालाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे प्रथम पारितोषिक देतात. सर्व ग्रामस्थ इथे उपस्थित आणि त्यांचं
ए त्या बाजून जा, ए त्या बाजून कोण, त्या बाजून जा.
ते उपस्थिती आपल्याला बघायला मिळते आहे. एका मोठ्या संख्येने उपस्थित आहेत सगळे.
येऊन टाक.
या शाळेच्या मैदानात, जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात आम्हाला जागा उपलब्ध करून दिली आणि या जागेसाठी आम्ही आभारी आहोत ते नांदोसकर सरांचे. रिबीन कट करून उद्घाटन समारंभ पार पडते ते विक्रम मोरजकर. आता मात्र काही चेंडू खेळतील आणि या उद्घाटनाला सुरुवात करतील. आणि तसेच आमचे प्रायोजक आणि मंडळाचे कार्यकर्ते आनंद कुशे यांचं देखील आगमन झालेलं आहे. आनंद कुशे यांचं मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
एकायचे प्रभाकर फडके, तसंच नांदोसकर सर यांनी देखील 2 चेंडू खेळायचे आहेत. नांदोसकर सर, त्यानंतर बाबूराव टेलर देखील टेलर आता सुंदर फटका, भाऊ टेलर लेफ्टी फलंदाज. यानंतर मुकेश मुसळे आणि त्यानंतर चेतन मुसळे यांनी देखील 2-2 चेंडू खेळायचे आहेत. मुकेश मुसळे आणि चेतन मुसळे आणि बाद. आता मात्र मुकेश मुसळे स्ट्राईकवर, सुंदर फटका, चेतन मुसळे देखील.
सहकारी कुमार नीरज नितीन गावडे याचं त्या दुर्घटनेमध्ये अपघात होऊन 29 फेब्रुवारीला दुःखद निधन झालं. त्याचं आपल्या मंडळाला वेळोवेळी सहकार्य असायचं. त्याचप्रमाणे या दिवाळीतील लक्ष्मीपूजनला आपल्या सर्व कार्यक्रमांना सर्व हस्ते मदत करणारा आमचाच एक युवक उद्योजक बाळू भोपटे हा देखील अचानकच आपल्याला सोडून गेला. त्याचप्रमाणे या वर्षभरामध्ये जे जे कोणी आपल्या या पेठेतील किंवा गावातील लोक आपल्याला सोडून गेले त्यांच्यासाठी आपण 2 मिनिटं या ठिकाणी श्रद्धांजली वाहत आहोत. ठीक आहे.
तर बघितलात मित्रांनो, अशा प्रकारे होता आपला हा आपल्या सुकळवाड ग्रामस्थ मंडळ आणि बाजारपेठ बॉईज मित्रमंडळ यांनी आयोजित केलेला अंडरआर्म क्रिकेट स्पर्धांचा उद्घाटन सोहळा. तर कसा वाटला हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन आला असाल तर आपला चॅनेल आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल आपल्या चॅनेलवरती तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिलं येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ किंवा लाईव्ह अटेंड करू शकता सर्वात पहिलं. तर त्यासाठी आपला चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. आणि आज रात्र ठीक 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास आपलं दुसऱ्या दिवसाचंही लाईव्ह प्रक्षेपण सुरू होईल. तर ते लाईव्ह प्रक्षेपणही आपण जरूर बघावं. मला आशा आहे की तुम्ही सर्व लाईव्ह प्रक्षेपणामध्ये याल. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. धन्यवाद.